सध्या एक ट्रेंड लय जोरात चालू आहे. कर्माचं फळ जावा भेटन तावा भेटन, पण सीताफळाचं सीझन चालू आहे, ते फळ खाऊन घ्या. आणतो बाजारातून छटाक आणि मार फोडतो आणि लोकांना म्हणतो सीताफळ खा. ये पाय, असे झाडं लावणं पडते त्याला, मग खाणं पडत्या. तू छटाक आणतो आणि मारलं की असा लोकाय देखत फोडितो. आ हा हा हा, असं फोडतो, लोकायला दाखवतो आणि मग खातो असा. आता नंबर एक आहे. अरे झाडं लावणं पडत्या भाऊ त्याला गप्पा गप. हे पाय, हे मोठाचा मोठा झाड, हे मांदळ माल निघाला त्याला. मग खाणं पडते ते दाबून तेव्हा आणि छटाक आणून नाही. हे पाय किती झाडं लावले आपण. ये पाय, मग लोकाला सल्ला देणं पडतो सीताफळ खाय. आता तू आणतो छटाकन खातो, आता लोकांकडं झाडच नाही आणि ते काय खातीन? आणि तू म्हणतो सीताफळ खाऊन घे, कर्माचं फळ भेटन तावा भेटन. याचा सीझन हे पाय, हे असे झाडं लावणं पडते त्याला गप्पा गप. ए पाय कसा माल आहे त्याला. हा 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 हा, ए पाय, पाय कसे डोळे डोळे वाटरून नको आता. झाडं लाव पहिले आणि मग लोकांना सल्ला दे. असे फुकटचे सल्ले नको देऊ. आणि सीताफळ खाणं साऱ्याला कळतं, तू नको सांगू का सीताफळ खाऊन घ्या. हां, बाय बाय, टाटा.